तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 22 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला एकदम भारी असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर या एपिसोडमध्ये की ईश्वरी अर्णवला विचारते, तुम्ही ऑफिसमध्ये नेमकं काय खाल्लं पिल्लं होतं की ज्यामुळे तुम्हाला हा सगळा त्रास झाला, तुम्हाला हे सगळं असं झालं, अँग्री मॅनचा हॅपी सीन कसा काय झाला? अर्णव ईश्वरीला सगळं सांगतो. अर्णव आठवतो आणि म्हणतो, मी केबिनमध्ये बसलो होतो, काम करत होतो, तू गेली होतीस रागावून आणि त्यानंतर लावण्या तिथे आली, लावण्याने मला कॉफी दिली आणि त्यानंतर काय घडलं मला काही कळतच नाही आहे आणि डायरेक्ट आता सकाळी उठलो. ईश्वरी खूप चिडते. ईश्वरी म्हणते, याचा अर्थ कळतो का तुम्हाला? हे सगळं त्या लावण्याने घडवून आणले, तिने मुद्दाम हे सगळं केले, आता तिला अद्दल घडवायलाच पाहिजे. अर्णव विचारतो, पण तिने असं का केलं असेल, कशासाठी केलं असेल? ईश्वरी म्हणते, तुम्हाला कसं कळत नाही आहे? मी जेव्हा तिथे आले ना त्यावेळेस मी खूप घाणेरडा प्रकार बघितला, लावण्या तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होती. ईश्वरीने काय काय पाहिलं हे सगळं सांगते. अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. ईश्वरी लावण्या कशी आहे हे सगळं सांगते. अर्णव ठरवतो की लावण्याला हकलून लावायचं. आता लावण्या ईश्वरी आणि अर्णवच्या आयुष्यातून गेल्यावरती त्यांचं आयुष्य कसं थोडं सुंदर होणार आहे. ईश्वरीला तर प्रेमाची जाणीव होते आणि अर्णवही प्रेमात पडलेला आहे, पण या दोघांची प्रेमाची कबुली कोण आधी देतं हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात अशी होते की अर्णव बाहेर मोठमोठ्याने ओरडत असतो. ईश्वरी त्याला गोड बोलून समजावते आणि आतमध्ये घेऊन जाते. तर इकडे आकाश हॉलमध्ये नम्रताशी बोलत असतो. वल्लरी त्याच्यावरती वॉच ठेवून असते. वल्लरीला डाऊट असतो की आकाश नक्कीच ईश्वरीच्या बहिणीशी नम्रताशी बोलत असेल. वल्लरी आकाशचं बोलणं ऐकण्यासाठी थोडं पुढे येते आणि तेवढ्यात तिचं खरंच पाय घसरतो आणि ती खाली पडते. अर्णव ईश्वरी तेवढ्यात आतमध्ये आलेले असतात. अर्णवने हा सगळा प्रकार पाहिलेला असतो. अर्णव मोठमोठ्याने हसायला सुरुवात करतो. ईश्वरी अर्णवच्या तोंडावर हात ठेवते आणि त्याला बाजूला घेऊन जाते. ईश्वरी अर्णवला शांत राहायला सांगते, गप्प राहायला सांगते. तर इथे आकाश नम्रताचा फोन कट करतो आणि वल्लरीला काय झालं हे बघून तिला रूममध्ये घेऊन जातो. आकाश वल्लरी गेल्यावर ईश्वरी अर्णवला वरती घेऊन जात असते. अर्णवची वेड्यासारखी बडबड चालूच असते. ईश्वरी खूप वैतागलेली असते, चिडलेली असते, पण अर्णवला काही समजत नाहीये. त्याच्यावरती रागराग चिडचिड करून काही फायदा नाहीये, म्हणून ईश्वरी त्याला समजावून वरती रूममध्ये घेऊन जाते. अर्णव म्हणतो, चला आता आपण रूममध्ये आलोय, आता मज्जा करायची. ईश्वरी म्हणते, मजा वगैरे काही नाही करायची, गुपचूप पांघरून घ्यायचे आणि झोपून जायचे. अर्णव उदास होतो आणि गणपतीच्या मूर्तीजवळ येतो. तो म्हणतो, गणू बाप्पा बघतोयस ना, ईश्वरी आधी म्हणाली होती की आपण मज्जा करायची आणि आता मजा पण करू देत नाहीये. ईश्वरी अर्णवकडे येते आणि गोड बोलून त्याला समजावते, आज दिवसभर आपण उभा आहोत की नाही, काम केलंय ना, मग आता झोपायचं. ईश्वरीचं बोलणं ऐकून अर्णवच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो रडायला लागतो. ईश्वरी विचारते, आता काय झालंय? अर्णव म्हणतो, ईश्वरी तुझ्याकडे बघितलं ना की मला माझ्या आईची आठवण येते. माझी आई तुझ्यासारखीच बोलायची, ओरडायची, समजवायची, लाड करायची, प्रेम करायची.
अर्णवच्या डोळ्यात पाणी बघून ईश्वरीच्या डोळ्यातही पाणी येतं. अर्णव ईश्वरीच्या मांडीवर डोकं ठेवतो आणि तिला सांगतो, अंगाई गीत गाना, मला छान झोप येईल. ईश्वरी अंगाई गीत गाते आणि अर्णव तिथेच झोपून जातो. तर दुसऱ्या दिवशी अर्णव जेव्हा झोपेतून जागा होतो त्यावेळेस त्याचं डोकं जड झालेलं असतं आणि तो सोफ्यावर झोपलेला असतो. अर्णवला वाटतं की ईश्वरीला बेडवर झोपायचं होतं म्हणून ईश्वरीने अर्णवला सोफ्यावरती झोपायला सांगितले. अर्णव ईश्वरीला आवाज देतो आणि तिला सेल्फिश वगैरे बोलायला लागतो. ईश्वरी म्हणते, तुम्ही मला बोलताय? काल तुम्ही काय घोळ घालून ठेवला तुम्हाला माहिती तरी आहे का? या भडकू सिंगचा हॅपी सिंग झाला होता, माहिती आहे तुम्हाला? अर्णव म्हणतो, काय बोलतेस, मला नाही माहिती काहीच. ईश्वरी काल अर्णवने काय काय केलंय ना ते सगळं सांगते आणि ती अर्णवला पुढे म्हणते, घरच्यांना काही कळू दिलं नाही मी, नाहीतर त्यांना तकलीफ झाली असती तुम्हाला असं बघून, म्हणून तुम्हाला मी रूममध्ये घेऊन आले आणि तुम्ही तिथे झोपलात. आता यात माझी काय चूक आहे? ईश्वरी अर्णववरती खूप चिडचिड करते आणि तिथून निघून जाते. अर्णव विचार करतो की आता ईश्वरीसाठी काय करायचं, ईश्वरीला कसं सॉरी म्हणायचं. अर्णवला खूप चांगलंही वाटत असतं. ईश्वरीने घरच्यांचा विचार करून आपली नशेची अवस्था सगळ्यांसमोर येऊ दिलं नाही म्हणून त्याला चांगलं वाटतं. अर्णवला वाटतं की नको, आपण ईश्वरीला एकदम छानपैकी thank you म्हटलं पाहिजे आणि तिच्यावरती ओरडलं म्हणून सॉरीसुद्धा म्हटलं पाहिजे. अर्णव विचार करतो की काय करता येईल. तर इथे राकेश वल्लरी बाजूला येतात आणि लावण्याला फोन लावत असतात, पण लावण्या काही फोन उचलत नाही. वल्लरी ठरवते की लावण्याचे सगळे प्लॅन फेल होत आहेत, त्यामुळे आता आपल्यालाच काहीतरी मोठं करावं लागणार. तर थोड्या वेळाने ईश्वरी रूममध्ये येते आणि गणपतीच्या मूर्तीसमोर जाते. अर्णवने तिथेच बाजूला फुलांनी सॉरी असं लिहिलेलं असतं. ईश्वरी ते बघते आणि मनात म्हणते, नाही, यांनी तोंडाने सॉरी म्हटलं पाहिजे. एवढं तोंडाने मला काय काय बोललेत ना, आता मी हे सॉरी एक्सेप्ट करणारच नाही. ईश्वरी बघून न बघितल्यासारखं करते आणि निघून जाते. अर्णव विचार करतो की काहीतरी करायलाच हवं. ईश्वरीने आपल्याला thank you म्हणायला एवढे एफर्ट्स घेतले, मग आपण सॉरी म्हणायला घेतलेच पाहिजे. तर इथे ईश्वरी किचनमध्ये येते आणि अंजली स्वयंपाक करत असताना तिच्याजवळ उभी राहते. अंजली म्हणते, वा क्यूट कपल, काल मनसोक्त गप्पा झालेल्या दिसत आहेत. काल बघितलं माझा चिंटू छान हसत होता, मस्त खेळत होता आणि तुमच्या दोघांच्या गप्पा चालू होत्या लॉनमध्ये. ईश्वरीला वाटतं की अंजलीने सगळं ऐकले. ईश्वरी अंदाज घेण्याचा प्रयत्न करते की अंजलीने कुठवर ऐकले. त्या दोघी बोलत असताना कुरिअरवाला येतो. ईश्वरी दारात जाते आणि कुरिअर घेते. त्यात ग्रीटिंग कार्ड आणि मिठाई असते. अर्णव इशारा करतो आणि मी तुझ्यासाठी आणलंय म्हणून सांगतो. ईश्वरी ग्रीटिंग कार्ड आकाशला देते आणि त्याला म्हणते, हे ग्रीटिंग कार्ड तुम्हाला राहू द्या आणि ही मिठाई सगळ्यांमध्ये वाटून टाका. ईश्वरी रागावून तिथून निघून जाते. अविनाश, अंजली यांना वाटतं की अर्णव ईश्वरी यांच्यामध्ये काहीतरी भांडण झाले, आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. अविनाश म्हणतो, नाही नाही, आपण काही करायला नको. कसं आहे ना, आपण त्यांना मदत करायला गेलो तर कबाबमध्ये हड्डी असल्यासारखं होईल, नको, राहू दे, त्यांचं ते सॉल्व्ह करतील.
तर थोड्या वेळाने सगळे नाश्त्यासाठी बसतात. ईश्वरी सगळ्यांना चहा नाश्ता देते, पोहे सगळ्यांना देते, सगळ्यांना नाश्ता आवडतो. पण ईश्वरी अर्णववरती रागराग करते, त्याच्यासमोर कॉफी आपटते. वल्लरी मनात म्हणते, हे दोघं जण एकमेकांकडे असे बघतायत, ईश्वरी चिडली आहे म्हणजे लावण्याने नक्कीच काहीतरी केले. तर राकेश मनात मध्ये खुश होतो. ईश्वरी अर्णव यांची भांडण झाले म्हणून त्याला आनंद होतो. सगळ्यांचा नाश्ता चालू असताना कुरिअरवाला येतो. ईश्वरी त्याच्याकडून कुरिअर घेते आणि त्या माणसाला तिथेच थांबायला सांगते. ईश्वरी कुरिअरचा बॉक्स घेऊन आतमध्ये येते. सगळे विचारतात, काय ईश्वरी, कुणी पाठवलंय आणि कोण आहे हे सॉरी म्हणणारं, मिठाई पाठवणारं, गिफ्ट पाठवणारं? ईश्वरी अर्णवकडे रागाने बघते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 22 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये अविनाश ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी अगं या गिफ्टमध्ये आहे तरी काय, उघडून तरी बघ. ईश्वरी म्हणते, नाही मी उघडणार नाही, मी कुरिअरवाल्याला दारात थांबायला लावले, मी त्याला हे परत देऊन टाकणार आहे, म्हणजे ज्याने कोणी हे द्यायला सांगितले तो कुरिअरवाला त्याच्याकडे परत देऊन टाकेल. अर्णव विचार करतो की काय करायचं, ईश्वरीचा राग कसा घालवायचा. तर संध्याकाळी ईश्वरी रूममध्ये आलेली असते आणि अंथरूण घालत असते. अर्णव तिच्याकडे येतो आणि तिला सॉरी म्हणतो. ईश्वरी म्हणते, आत्ता त्या सॉरी म्हणताय तुम्ही, एवढा वेळ लागतो सॉरी म्हणायला? आणि का हो, इनॉग्रेशन झाल्यानंतर तुम्ही कुठे गेला होतात, काय झालं काय होतं तुम्हाला? अर्णव म्हणतो, इनॉग्रेशन झाल्यानंतर तू रागावून गेलीस आणि मग मी केबिनमध्ये गेलो होतो, तिथे मी काम करत होतो, लावण्य आली आणि तिने मला कॉफी दिली. ईश्वरी म्हणते, म्हणजे हे सगळं त्या लावण्याने मुद्दाम घडवून आणले. अर्णव विचारतो, म्हणजे नेमकं काय झाले? ईश्वरी सगळं सांगते. जेव्हा लावण्या अर्णवच्या जवळ जायचा प्रयत्न करत होती त्यावेळेस ईश्वरी तिथे पोहोचली आणि ईश्वरीने लावण्याच्या कानाखाली मारली, लावण्याला झापून काढलं, हकलून लावलं आणि त्यानंतरचा सगळा प्रकार ती अर्णवला सांगते. अर्णवलाही कळलेलं असतं की लावण्या कुठल्या थराला जाऊ शकते आणि अर्णव ठरवतो की लावण्याला हकलून लावायचं.